हा मुलांनो, लक्ष द्या इकडं. आज आपण विषय गणित, गणिताच्या या पाठ्यपुस्तकातील पाठ नंबर 2 कोन हा घटक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तुम्हाला माहिती आहे पहा की आपण पाठीमागच्या इयत्तेमध्ये चौथी पाचवी मध्ये कोन हा घटक आपण शिकलोय, आहे का नाही? कोनाला किती बाजू असतात? कोनाला दोन बाजू असतात. आता या ठिकाणी पहा की या दोन काठ्या ज्या आहेत, आपण दोन बाजू आपण समजूया. जेव्हा दोन बाजू एकमेकावरती असतात तेव्हा त्यांचा जो मधला कोन असतो हा किती अंशाचा असतो? म्हणजे या दोन बाजू एकमेकांवरती असतात तेव्हा त्यांच्या आतमध्ये शून्य कोन असतो, त्याला शून्य अंशाचा कोन असे म्हणतात. आलं लक्षामध्ये? आता बघा, हा कोन कोणता आहे? शाबास. मग आता लघु कोनाचं माप किती असतं? शाबास. आता बघा, या ठिकाणी मी हा कोन तयार केला. आता हा कोन किती अंशाचा आहे?
90 अंश.
आणि हा कोनाचा प्रकार कोणता?
काटकोन.
मग काटकोनाचं माप किती असतं?
90 अंश.
शाबास. काटकोनाचं माप हे 90 अंशाचं असतं. यामध्ये कधीही बदल होत नाही. आता त्यापेक्षा आपण पुढे जाऊया. हा जो कोन आहे तो कोनाचा कोणता प्रकार?
विशाल कोन.
शाबास. मग आता विशाल कोनाचं माप किती असतं?
90 अंश जास्त, 180 पेक्षा कमी.
शाबास. बघा, ज्या कोनाचं माप हे 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. आलं का लक्षामध्ये? आता आपण थोडे पुढे जाऊ. ह्या दोन बाजू एकमेकांना या सरळ रेषेमध्ये आपण घेतलं तर या कोनाला काय म्हणायचं? आणि याचं जे माप आहे पहा या ठिकाणी, हे किती अंशाचं असतं?
180 अंश.
शाबास. म्हणजे सरळ कोनाचं माप हे 180 अंश असतं. आता आपण थोडे पुढे जाऊया. पहा, या ठिकाणी मी या दोन बाजू अशा मांडल्या आणि आपला हा कोन घ्यायचा आहे. हा कोन या ठिकाणी घ्यायचा आहे. तर या कोनाचं नाव काय?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन. आता प्रविशाल कोनाचं माप किती असतं?
180 पेक्षा जास्त, 360 पेक्षा कमी.
शाबास. म्हणजे प्रविशाल कोनाचं माप असतं 180 पेक्षा जास्त आणि 360 पेक्षा कमी.
कमी.
आता समजा ह्या दोन्ही रेषा बाजू आपण अशा घेतल्या एकमेकांवरती आणि आपल्याला या बाजून कोन मोजायचा आहे, हा, तर या कोनाचं नाव काय?
पूर्ण कोन.
पूर्ण कोन. आणि पूर्ण कोनाचं माप किती असतं?
360 अंश.
360 अंश. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, हा झाला पूर्ण कोन. म्हणजे आज आपण या ठिकाणी जे कोनाचे विविध प्रकार आहेत त्यामध्ये काय काय आहे? शून्य कोन आहे.
शून्य कोन.
शून्य कोनाचं माप हे 0 अंश असतं. त्यानंतर लघु कोन. लघु म्हणजे लहान. ज्या कोनाचं माप शून्यापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असतं त्याला म्हणायचंय लघु कोन. आलं लक्षामध्ये? पुढे बघा, त्यानंतर काटकोन. काटकोनात तुम्हाला माहिती आहे की आता समजा आपण या खिडक्याचे कोपरे पाहिले, कपाटाचा कोपरा पाहिला तर यामध्ये 90 अंशाचा कोन असतो, त्याला काय म्हणायचं? काटकोन असं म्हणतात. त्यानंतर पुढे पहा विशाल कोन. विशाल कोनाचं माप किती असतं? 90 पेक्षा जास्त.
90 अंश जास्त, 180 पेक्षा कमी.
90 पेक्षा जास्त आणि 180 अंश पेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं विशाल कोन. पुढे बघा, हा कोणता कोन आहे? पाचवा.
सरळ कोन.
सरळ कोनाचं माप किती असतं?
180 अंश.
छान. त्यापेक्षा मोठा कोन कोणता?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोनाचं माप किती असतं?
180 पेक्षा जास्त, 360 पेक्षा कमी.
छान. त्यानंतर शेवटचा कोन आहे पूर्ण कोन. पूर्ण कोन म्हणजे आपण आपल्या हातातली बांगडी किंवा हातामध्ये जे मुलं गोल कडे घालतात ते आपण समजूया. त्याचं माप किती असतं?
360 अंश.
आणि त्याला कुठला कोन म्हणायचा?
पूर्ण कोन.
तर आज आपण अशा पद्धतीने कोनाचे विविध प्रकार पाहिलेले आहेत आणि तुम्हाला ते चांगल्यापैकी समजलेले आहेत. तुम्हाला काही शंका आहे का याबद्दल? समजले ना तुम्हाला? छान.